कर्जत विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढत असून शिवसेना ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आणि महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांनी कर्जत शहरात प्रचारात आघाडी घेतली आहे. कर्जत शहर शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला असून या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार नितीन सावंत यांना बहुमत मिळवून देण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज आहे, असा विश्वास शिवसेना महिला आघाडी संघटक सुवर्णा जोशी यांनी प्रचारात व्यक्त केला. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या पत्नी रसिका नितीन सावंत या आघाडीवर राहून कर्जत शहरातील घरोघरी जाऊन प्रचार करतायत. शिवाय ठाकरे पक्षाच्या जोडीला कर्जत शहरातील राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते यांचा सहभाग दिसून येतोय. कर्जत शहरात शिवसेना पक्षाची नगर परिषदेवर सत्ता होती. कर्जत शहरातील शिवसेना अभंग असून त्याचा फायदा लोकसभा निवडणुकीत दिसून आल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते नेटाने प्रचार करत आहेत. कर्जत शहरातील घरोघरी जाऊन मशाल चिन्ह पोहोचवत आहेत. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.